राष्ट्रवादीचे नेते जयंत पाटील यांची ईश्वरपूरमध्ये भव्य पदयात्रा, तर बाहेरचे पाहुणे फक्त मतासाठी येतात, विकासासाठी नाही, जयंत पाटील यांचा devendrafadnavis यांना टोला. SANGLIच्या वरून ईश्वरपूरमध्ये नगरपरिषदेसाठी निवडणूक होते आहे. यावेळी जयंत पाटील यांनी शहरातून पदयात्रा काढत विरोधकांचा समाचार घेत टोला लगावलाय. उद्या अनेकांच्या सभा ईश्वरपूरमध्ये होत आहेत, पण आपण बाहेरचं पाहुण्यांना बोलवलं नाही, आपणच बास आहोत, असं बाहेरची फक्त मतासाठी येतील, विकासासाठी नाही. माझ्यावर फुले उधळतील तर फार मनावर घेऊ नका. उद्या होणाऱ्या devendrafadnavis यांच्या सभेवरून फडणवीस यांना टोला लगावला आहे. ते ईश्वरपूरमध्ये पदयात्रामध्ये बोलत होते. SANGLIवरून ईश्वरपूरमध्ये महायुतीविरुद्ध शरदचंद्र पवार पक्ष अशी लढत होते आहे. महायुतीकडून अनेक दिग्गज नेते निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सभा घेत आहेत आणि उद्या मुख्यमंत्री यांची सभा पार पडणार आहे. तर दुसरीकडे जयंत पाटील हे स्वतः मैदानात उतरले आहेत. आज जयंत पाटील यांनी ईश्वरपूरमध्ये भव्य पदयात्रा काढत जनतेशी संवाद साधला आहे.
तुम्ही सगळे सहभागी झाला. उद्या आपली प्रचाराची जाहीर सभा होणार आहे. संध्याकाळी सहा साडेसहाच्या दरम्यान आपण यल्लामा चौकातल्या सभेला उपस्थित राहावं. आपण काही बाहेरचा पाहुणा बोलवलेला नाही, कारण आपणच भरपूर आहोत. आपल्याला बाहेरून कुणाला बोलवून सभा घेण्याची आणि बाहेरच्या लोकांची आश्वासनं घेण्याची सवय नाही आहे. उरण ईश्वरपूरला कायम आपण जे शक्य आहे ते आपणच केलेलं आहे. त्यामुळं बाहेरचे येणारे पाहुणे फक्त मतासाठी येत आहेत, विकासासाठी नाही. हे जनतेला घराघरात जाऊन सांगा. फार मोठ्या घोषणा उद्या होतील, माझ्यावर प्रचंड प्रेम व्यक्त होईल, ते मनावर न घेता कामाला लागा. आपण सगळ्यांनी उद्याची सभा यशस्वी करूया आणि त्याच नंतर एक तारखेपर्यंत संध्याकाळपर्यंत हा प्रचार चालू राहणार आहे. एक तारखेपर्यंत अविरतपणाने आपण कष्ट करावेत आणि आपलं पॅनल निवडून आणण्यासाठी, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष निवडून आणण्यासाठी प्रयत्न करावेत, एवढीच विनंती करतो.